झी मराठी वाहिनीवरील मराठी मालिकांमधले बरेचसे कलाकार चालू मालिकेमधनं गायब झालेले दिसत आहेत. असे कोणते कलाकार आहेत जे सध्या मालिकेतनं गायब आहेत? झी मराठीच्या savlyachi janu savli मालिकेतील मुख्य कलाकार म्हणजे सावलीचे आईबाबा, तिचा लहान भाऊ अप्पू, सावलीचा मोठा भाऊ सखदेव हे सध्या मालिकेतनं गायब आहेत. तसंच सोहम हे पात्र साकारलेले कलाकारही बदलले आहेत. पूर्वीचा सोहम बदलून सध्या मालिकेत नवीन सोहम आलेला आहे. त्यानंतर दुसरी मालिका आहे paru. paru मालिकेमध्ये पण पारूचे वडील म्हणजे मारुती मामा, तिचा भाऊ गणी, विशेष म्हणजे तिची बकरी सध्या हे मालिकेत नाही आहे. नंतर अजून एक पात्र म्हणजे परितोष. दिशा ज्याच्याशी लग्न करून यांच्या घरात आली आहे तो परितोष तोच मालिकेतनं गायब आहे. आणि मध्यंतरी मोहन बऱ्याच महिन्यापासून दिसत नव्हता, पण आता त्यांची रिप्लेसमेंट म्हणून नवीन कलाकार मालिकेत दिसत आहेत. वीण दोघातली तुटेना ह्या मालिकेत मालिकेची सुरुवात झाली तेव्हा अर्पिताचं लहान बाळ व तिचा नवरा हे दाखवले होते, कारण मालिकेची सुरुवातीतच तिचं बाळाचं बारसं होतं. त्यानंतर आजपर्यंत ते बाळ, ते बाळाचे वडील, तिचे सासरचे कोणी लोकं, त्यांचा काहीही अत्तापत्ता नाही आहे. त्याच्या घरात दोन दोन लग्न झाली, त्या लग्नांमध्येही त्यांचा समावेश दाखवला नव्हता. याचा अर्थ त्या मालिकेतनं तेही अचानक गायब झालेले आहेत. काही मालिकेंमधनं पात्र गायब झाले आहेत तर काही मालिकेंमध्ये पात्र परत येत आहेत. जसं lakshmi nivas मालिकेत श्रीकांत, ज्यांचा अधिक अनेक महिन्यापूर्वी अपघाती मृत्यू झाला होता, ते मालिकेत परत येत आहेत. व्यतिरिक्त झी मराठीवरती गायब झालेले कलाकार तुमच्या आठवणीत कोणी आहे का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अशाच entertainment संबंधित माहिती पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.